हा निसर्गाचा उत्सव पाहिलात का? किती मुक्त हस्ताने नटवलं निसर्गानं धरणी मातेला. हे कास पठार नाही बरं का, हे आहे सह्याद्रीच्या कुशीत वसलेले रायरेश्वर पठार. इथल्या मातीवर शिवरायांच्या पाऊलखुणा आहेत. ही हिंदवी स्वराज्याची शपथभूमी आहे. तुम्हालाही माझ्या या भन्नाट प्रवासाचं साक्षीदार व्हायचं असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. नमस्कार, मी डॉक्टर शुभदा पुरोहित. आपणा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत रायरेश्वर गडावर मुक्कामाला. सह्याद्रीच्या कुशीत वसलेला रायरेश्वर. या सह्याद्रीने किती गोष्टी पाहिल्या, किती प्रेरणा दिली. सह्याद्री फक्त डोंगर नाही, तो आपल्या संस्कृतीचा रक्षक आहे, आपल्या इतिहासाचा साक्षीदार आहे. रायरेश्वर गडाला ऐतिहासिक महत्त्व आहेच, शिवाय तो अगदी निसर्गसंपन्न आहे. 200हून अधिक प्रजातींची फुले इथे सापडतात. अनेक प्रजातींच्या दुर्मिळ वनस्पती इथे सापडतात. इथे 7 रंगांची माती सापडते. अर्थात खनिजशास्त्रानुसार हा एक चमत्कारच म्हणावा लागेल. हा गड पुण्यापासून साधारण 82 किलोमीटरवर व मुंबईपासून साधारण 230 किलोमीटरवर आहे. आम्ही घरातून निघालो आणि धोधार पाऊस सुरू झाला. पण सह्याद्रीचे पुत्र आम्ही, पावसाला कसले घाबरतोय. आपण भोरजवळ पोहोचलो की आपले स्वागत श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वाराने होते. वाटेमध्ये जागोजागी प्रसन्न झालेला निसर्गराजा अशी रंगांची उधळण करतच असतो. पुढे आपल्याला कोरले नावाचे गाव लागते. हेच रायरेश्वराच्या पायथ्याशी असलेले गाव. या वळणावरून आमची गाडी वळली आणि अगदी दाट धुके सुरू झाले. पुढे पायथ्याशी गाडी पार्क करून आम्ही चढाई सुरू केली. पाऊस चालूच होता. अंधार पडायच्या आत आम्हाला गडावर पोहोचायचे होते. या गडाची चढाई तशी सोपी आहे. अर्ध्या पाऊण तासात आपण चढू शकतो. वाटेमध्ये वेगवेगळी फुले दिसतच होती. निसर्गराजा अगदी प्रसन्न झालाय असं वाटत होतं. गडावर चढताना आपल्याला अशा मातीच्या पायऱ्या लागतात. इथून दरीचा नजारा खूप छान दिसतो, परंतु आज मात्र ही दरी धुक्यामध्ये लपलेली आहे.
काही वेळानंतर लोखंडी पायऱ्या येतात. या अलीकडच्या 1-2 वर्षात बसवलेल्या असाव्यात, कारण 2 वर्षांपूर्वी आम्ही रायरेश्वरावर आलो होतो तेव्हा बहुतेक इथे अरुंद जिना होता. या लोखंडी जिन्यामुळे चढाई खूप सोपी झाली आहे.
आपण आता पोहोचलो आहोत रायरेश्वर गडावर आणि हा ब्लॉकचा रस्ता फक्त आपल्याला फॉलो करायचा आहे. याच्यानंतर आपण पोहोचू शिवशंभू हॉटेलपर्यंत. सगळीकडे धुकं पसरलंय, काही दिसत नाहीये समोरचं. 10-15 फुटानंतरचं काहीच दिसत नाहीये.
अंधार पडायच्या आत आम्ही गडावर पोहोचलो. हेच ते शिवशंभू हॉटेल. यांच्याकडेच आम्ही टेंट्स बुक केलेले आहेत.
हा आहे आपला टेंट.
हे टेंट्स अगदी वॉटरप्रूफ असतात. जोरात पाऊस असला तरी पाणी आत येत नाही. आल्या आल्या मला माझी आवडती कांदा भजी मिळालेली आहेत. कांदा भजी खाऊन टेंटमधून बाहेर डोकावले तर हे दोघे बेडूक माझ्याकडे असे एकटक बघत होते आणि असंख्य कीटक. आपण या उजेडामध्ये जेवण कसे करणार असा प्रश्न आम्हाला पडला. म्हणून आम्ही ठरवले की शिवशंभू हॉटेलचे जे मालक आहेत त्यांच्या घरी जाऊन जेवण करायचे. त्यांच्या घरी जाऊन पोहोचलो तर इथे ताक घुसळण्याचा कार्यक्रम चालू होता. अनेक वर्षानंतर असे ताक घुसळताना पाहिले. नंतर मस्त जेवणावर ताव मारला आणि परत आमच्या तंबूमध्ये परतलो. रात्री छान झोप झाली. पक्ष्यांच्या किलबिलाटाने पहाटे लवकरच जाग आली. पहाटे रायरेश्वर कसा दिसतो याची उत्सुकता होती, कारण रायरेश्वरावरचा हा आमचा पहिला मुक्काम होता. मधून अधून का होईना आपल्या आयुष्यातली एखादी पहाट अशी उगवावी. नाहीतर पहाटेची गडबड, डबे, ऑफिस, शाळा, क्लासेस, रोजचे ताणतणाव हे तर आपल्या पाचवीलाच पुजलेले असतात. माझा फॉरेस्ट थेरपीवरचा व्हिडिओ तुम्ही अजून बघितला नसेल तर नक्की बघा. अशा फिरण्याचे फायदे तुम्हाला कळतील.
आमचा एक फेरफटका होईपर्यंत सूर्यनारायण वर आलेच. नव्या आशा आणि नवी स्वप्न घेऊन रायरेश्वर उजळून निघाला. सकाळच्या कोवळ्या उन्हात सृष्टी सौंदर्य अजूनच खुलून दिसायला लागलं. या फुलांकडे बघताना मला इंदिरा संतांची एक कविता आठवली. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे सांग लागला सांग तुझा रे तुझा लळा. या कवितेमध्ये एक मुलगा मित्रांबरोबर पतंग उडवायला माळावर जातो. त्याचे लक्ष जेव्हा गवत फुलाकडे जाते तेव्हा तो पतंग, त्याचे मित्र सगळे काही विसरून जातो. या कवितेच्या शेवटच्या कडव्यात कवयित्री लिहितात, मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे, तुझ्या संगती सदा रहावे विसरून शाळा घर सारे. एकदा का या निसर्गाचे वेड लागले की तुम्ही चिंता, काळजी, घर दार सगळे काही विसरून जाता. अशा पर्णहीन वृक्षांमध्ये सुद्धा बघा किती सौंदर्य लपलेलं असतं. फेरफटका मारून झाल्यावर आम्ही हॉटेलवर जाऊन फ्रेश झालो, पोहे खाल्ले आणि रायरेश्वरावरची महत्त्वाची ठिकाणे बघायला पुन्हा बाहेर पडलो. हे आहेत संदीप जंगम. आपले गाईड म्हणून हे आपल्याबरोबर येणार आहेत. रायरेश्वराची खडानखडा माहिती यांच्याजवळ आहे. हे आपल्याला रायरेश्वराचे मंदिर, गोमुख, अनेक वनस्पती आणि मुख्य म्हणजे येथील 7 रंगाची माती दाखवणार आहेत.
तर हे पूर्ण पांडवकालीन आहे आणि इथं तुम्ही बघू शकता, आपले छत्रपती शिवाजी महाराजांनी 27 एप्रिल 1645 साली हिंदवी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतलेली. ते हे मंदिर आहे. असं इतिहासामध्ये की 18व्या शतकात रिकन्स्ट्रक्ट केलेलं आहे. त्याचा एक शिलालेख हा आतमध्ये गेल्याच्या नंतर लेफ्ट साईडला जो भिंत आहे त्याच्यावरती लावलेला आहे. आणि तसं आतमध्ये गेलात तर महादेवाची मूर्ती आहे. त्याच्या आतमध्ये शिवलिंग आहे. शिवलिंग स्वयंभू शिवलिंग आहे, जे की पूर्वीपासून असं. आणि शिवलिंग स्वयंभू शिवलिंग म्हणजे जिथं पहिलं शिवलिंग होतं आणि त्याच्यानंतर हे मंदिर बांधलेलं आहे, असं शिवलिंग आहे. आणि तिथंच आपले छत्रपती शिवाजी महाराजांनी रक्ताचा अभिषेक करून हिंदवी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. आणि नंतर मंदिर आहे, तसं हे एक मंदिर आहे जननी देवीचं. तर दक्षिणमुखी भारतामध्ये खूप कमी मिळतात मंदिर, त्याच्यामधलं हे एक आहे. हे दक्षिणमुखी फिरलेली देवीचं मंदिर आहे. परत हा इथे समोर महाराजांचं स्मारक बघू शकता. आणि त्याच्याच पुढे बरंचसं पुढे अर्धा तास चालल्याच्या नंतर पांडव लेणी, पांडवांनी कोरलेली एक छोटीशी लेणी.
हेच ते रायरेश्वराचे मंदिर जिथे शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली. अवघे 16 वर्षांचे होते ते तेव्हा. शिवाजी महाराज होते म्हणून आज आपण मोकळा श्वास घेऊ शकत आहोत या विचाराने अंगावर शहारे येत होते. नंतर आम्ही गोमुख बघायला गेलो. या गोमुखातून येणारे पाणी या गडावरील लोक पिण्यासाठी वापरतात. इतके गोड पाणी आजपर्यंत मी कधीच चाखले नव्हते. यानंतर आम्हाला एक डोंगर पार करून सात रंगाची माती बघायला जायचे होते. हा रस्तासुद्धा अतिशय सुंदर होता. जागोजागी अशी फुले फुललेली दिसत होती.
तुम्ही बघू शकता, हे जे झाडं आपण बघतोय याला दातपडी बोलतात. हे जर तुम्ही चुकून जर खाल्लं तर 32च्या 32 दात पडतात, एवढं पॉयझन आहे. इवन याच्यापासून तुमच्या बॅक स्किनला जरी लागलं तरी याचं इन्फेक्शन होतं, त्यामुळे याच्यापासून थोडं लांबच राहायचं. गुगलवरती सर्च केलं तुम्ही तरी याचे दातपडीचे साईड इफेक्ट, फोटोज वगैरे सगळे मिळते. ते तीन टाईपचे फर्न मिळतात. हे सिल्वर फर्न आहे, एक नॉर्मल येतं ते जास्त प्रमाणात आपल्याला बघायला मिळतं, आणि एक झाडांच्या आजूबाजूला.
सिल्वर फर्न सापडल्यावर टॅटू तर काढायलाच हवा. हे पान किती सुरेख दिसतंय ना, वरून असे हिरवे आणि खालून पांढरे.
याला गेळा बोलतात. याला जे गेळा, गेळा.
काय म्हणायचं? गेळा.
याला लिंबासारखे फळ येतात. याचा उपयोग ॲज अ डिटर्जंट म्हणून केला जातो.
बरं.
तर कपडे धुण्यासाठी पूर्वी लोक याचा वापर करायचे. तर हे डिसेंबरमध्ये लागतं आणि फेबपर्यंत पूर्ण मॅच्युअर होतात. तर त्याची लोक पहिले पावडर करून ठेवायचे, त्या लोक हे डायरेक्ट सेल करतात. जसं रिटा शिकाकाई असते त्याच कॅटेगरीमधले आहे. हे फक्त कपडे धुण्यासाठी वापरतात, ते केस वगैरे धुण्यासाठी वापरतात.
गेळा.
समोर जे धुकं लागले त्याच्यात एक्झॅक्टली समोर त्याच्या बाजूला एक म्हणजे महाबळेश्वर जे आहे, महाबळेश्वरमध्ये सगळ्यात हायेस्ट पॉईंट आहे विल्सन पॉईंट. तिथे एक टॉवर, तो पण इथून आरामात दिसतो. त्याच्या अलीकडे हे कोळेश्वर पठार आहे. पठार दिसतं का? धुकं लागले थोडं थोडं. तर ते कोळेश्वर, कोळेश्वर, रायरेश्वर, कोळेश्वर आणि महाबळेश्वर असे तीन प्लॅटो आहेत एकामेकाला पॅरलल. त्याच्यामधलं रायरेश्वर हे मोठं आहे, कारण की महाबळेश्वरला पण पुढं पाचगणी वगैरे अटॅच होतं. झालेले माती हे जे दगड आहेत ते ब्लॅक कलरचे आहेत, जळल्यासारखे थोडं, आणि याच्यामधून कलर सापडतात. आपण एक दोन बघूया, जे फुटलेले दगड आहेत त्याच्यामध्ये कलर दिसतात. हे बघा, हे जळलेलं आहे, त्याच्यावर रिसर्च तर झाले, आपल्याला नक्कीच अंदाज येऊ शकतो.
आम्ही डोंगरावर फिरून 7 ठिकाणांवरून 7 रंगाची माती गोळा केली.
मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवबाचे होणार, आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाचे होणार.
गडावरचा तलावसुद्धा खूप सुंदर होता. इथे आम्ही थोडी फोटोग्राफी केली आणि पुढे निघालो. हे महाशयसुद्धा आमच्याबरोबर सगळीकडे फिरत होते. मनसोक्त रायरेश्वर बघून झाल्यावर आता आम्हाला परत फिरायचे होते. खाली बघितले तर वाहनांच्या मोठ्या रांगा लागलेल्या दिसल्या. आम्ही रायरेश्वराला दिलेली भेट खरोखर अविस्मरणीय ठरली. हिंदवी स्वराज्याच्या शपथभूमीला तुम्ही सुद्धा नक्की भेट द्या. धन्यवाद.